तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की संजय गांधी निराधार अनुदान योजना यांचा जो नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो कधी भेटणार आहे याची तारीख फिक्स झालेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला तारीखही समजेल आणि लाभही समजेल. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आता काही जणांना 1500, काही जणांना 2500 आणि काही जणांना 3500 रुपये भेटणार आहेत मित्रांनो. तर ते कोणाला किती पैसे भेटणार आहे आपण जाणून घेऊया. बघा, ज्यांना जे अपंग नाहीत त्यांना हे 1500 रुपये भेटतील आणि जे अपंग आहेत, दिव्यांग आहेत त्यांना 2500 रुपये भेटतील आणि जे दिव्यांग अपंग आहेत आणि त्यांना गेल्या महिन्याचा 1000 रुपये जो हप्ता भेटलेला नाही आगाव, त्यांना 3500 रुपये भेटतील मित्रांनो. आणि याची तारीख जी फिक्स झालेली आहे मित्रांनो ते 21 नोव्हेंबर हे तुम्हाला तारीख माहिती असू द्या. 21 नोव्हेंबरपासून तुम्हाला जे संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ निवृत्ती वेतन सेवानिवृत्ती वेतन योजना यांचा जो काही हप्ता आहे तो 21 तारखेपासून म्हणजे उद्यापासून 21 नोव्हेंबर 2025 पासून तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि याचं जे 18 ते 20 नोव्हेंबरच्या दरम्यान साईटचे काम चालू होते वेबसाईटचे, ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता मित्रांनो. ते सरकारने अपडेट दिलेले आहे. 20 नोव्हेंबरपर्यंत त्याचे काम चालू होते, म्हणजे आज त्यांचे काम संपणार आहे वेबसाईटचा जो एरर होता तो. तर मित्रांनो, उद्यापासून म्हणजे 21 नोव्हेंबर 2025 पासून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लाभार्थ्यांना शेअर करा, त्यांनाही माहिती भेटू द्या आणि आपले टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे ते जॉईन करा. तुम्हाला वेळोवेळी नवीन नवीन अपडेट भेटत जातील आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी लवकरच घेऊन येऊ आम्ही. धन्यवाद मित्रांनो.